तिऱ्हे गावातील मंदिरे, शाळा आणि रस्त्यावरील गाळ व कचरा NCC कॅडेटने स्वच्छ करून एक कौतुकास्पद उपक्रम राबवला आहे.
महाराष्ट्र बटालियन NCC Solapur अंतर्गत कार्यरत हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयाच्या NCC कॅडेट्सनी सोमवार दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी उत्तर सोलापूर तालुक्यातील सीना नदीच्या काठावर वसलेल्या पुराने वेढलेल्या तिऱ्हे गावात स्वच्छता मोहीम राबवली. या मोहिमेअंतर्गत गावातील पुरामुळे बाधित झालेली सार्वजनिक ठिकाणे, मंदिरे, रस्ते आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वर्गखोल्यांची स्वच्छता करण्यात आली. शाळेचा संपूर्ण तळमजला पुराच्या पाण्यामुळे जलमय झाला होता. वर्गखोल्यांमध्ये गाळ, कचरा साचलेला होता आणि परिसरात दुर्गंधी पसरली होती. कॅडेट्सनी त्या सर्व खोल्या डिटर्जंट पावडर आणि पाण्याच्या सहाय्याने स्वच्छ धुवून घेतल्या. तसेच वर्गातील बेंच, कपाटे इत्यादी स्वच्छ करून पुन्हा वर्गामध्ये व्यवस्थितपणे लावण्यात आली. या दिवसभर चाललेल्या उपक्रमामुळे ग्रामस्थ, शाळेचे मुख्याध्यापक, उपाध्ये तसेच सर्व शिक्षक शिक्षिका यांनी कॅडेट्सचे मनापासून कौतुक केले. या कार्यात मार्गदर्शन करणारे NCC officer major BD Bansode आणि हवालदार बाळासाहेब पठाडे यांचे विशेष आभार मानण्यात आले. ही स्वच्छता मोहीम यशस्वी होण्यासाठी प्राचार्या दीपा फाटक, उपप्राचार्य SS कुंभार, शाळा समिती अध्यक्ष राजेश पटवर्धन यांचे सहकार्य लाभले. याशिवाय commanding officer colonel Randhir Satish D, administrative officer colonel Sharab Babar आणि सुभेदार मेजर कृष्णा सपकोता यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.